नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. kk coin collector या आपल्या आवडत्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, 2-3 दिवसापूर्वी आपल्याला एक कमेंट्स आली होती की सर, ईस्ट इंडिया कंपनीची ब्रिटिश इंडिया काळातली, इंग्रजांच्या काळातल्या नाण्यांविषयी, चांदीच्या नाण्यांविषयी एखादा व्हिडिओ अपलोड करा. तर त्या कमेंटच्या नुसार आज आपण एक ईस्ट इंडिया कंपनीचं जुन्या काळातलं एक नाणं आहे, चांदीचं, सिल्वरचं, त्या नाण्याविषयी आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहोत. तत्पूर्वी एक कमेंट्स मला अशी आली होती की सर, 1790 सालचं आणि 1818 सालचे अशी काही नाणी माझ्याकडं ब्रिटिश इंडिया कालखंडातले आहेत आणि मला त्याच्या किमती सांगा. मला आश्चर्य वाटलं. मी त्यांना सांगितलं 1800 हे अशी नसावीत, 1790, 1818 अशी नसावीत. तर त्यांना ते खोटं वाटलं. त्यांनी मला फोटो पाठवले आणि सांगितले ही माझ्याकडे चांदीची नाणी अवेलेबल आहे, त्याच्या किमती सांगा. आणि मग मी त्यांना सांगितलं की ईस्ट इंडिया कंपनीची जी स्थापना, ब्रिटिशांच्या नाण्यांची बनवण्याची जो कालखंड आहे, आपण जर तो पाहिला बारकाईनं तर 1835 सालापासून नाणी बनवायला सुरुवात झाली. मग 1790, 1818 वगैरे असं काय प्रकार आहे तो कळलं नाही. मग ते नाण्यांचे फोटो पाहिल्यानंतर लक्षात आलं, हुबेहूब डुप्लिकेट नाणी त्या ठिकाणी त्यांनी बनवली होती. मी त्यांना मेसेज टाकला की ही नाणी डुप्लिकेट आहे, तर त्यांना बराच वेळ ते गोष्ट माझी आवडली नाही. परंतु 1835 सालापासून जर ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना झाली असेल, नाणी बनवायला सुरुवात झाली असेल, तर 1790, 1818 वगैरे अशा कालखंडातील नाणी ओरिजिनल कशी असू शकतात, हा एक प्रश्न होता. ठीक आहे, त्यांना आपण समजावून सांगण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे. तर आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये एका चांदीच्या नाण्याविषयी आपण माहिती पाहूया. तर तुम्ही या चॅनलला जर नवीन असाल तर कृपया लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये एक नवीन हे आलं आहे, फीचर्स आलं आहे, त्याच्यामध्ये हाईप असं नाव येतं, स्टार्स असतात. ते हाईपवर तुम्ही क्लिक केल्यानंतर काही पॉईंट्स आपल्याला त्या ठिकाणी मिळतात आणि आपलं kk coin collector हे चॅनल ग्रो व्हायला मदत होते. तर कृपया हाईप या बटनावरही क्लिक करा. ओके मित्रांनो, आपल्या सबस्क्रायबर बांधवांनी सांगितलेल्या सूचनेनुसार त्यांनी आपल्याला एक सूचना केली होती की ईस्ट इंडिया कंपनीचं चांदीचं नाणं, सिल्वरचं कॉईनच्या विषयी एखादी माहिती सर द्या. तर पहा, आज आपण एका सिल्वरच्या कॉईनची आपण या ठिकाणी माहिती देत आहोत. आपण या ठिकाणी पाहू शकता, हे पहा, हे विक्टोरिया क्वीन यांचं नाणं आहे आणि याचं साल जे आहे या ठिकाणी आपण पाहू शकता 1840.
आता आपल्याला लक्षात येईल बघा, या ठिकाणी इंग्रजीमध्ये इकडे व्हिक्टोरिया आणि या बाजूला क्वीन असं आहे. तर थोडीशी माहिती सांगतो. विक्टोरिया आणि क्वीन याच्यामध्ये ज्यावेळेस मध्ये गॅप असतो याला डिव्हायडेड लिजंड असं म्हटलं जातं. आणि विक्टोरिया इम्प्रेस असं ज्यावेळेस किंवा विक्टोरिया क्वीन असं नाव जर कंटिन्यू असेल तर त्याला कंटिन्युअस लिजंड असं म्हटलं जातं. तर हे डिव्हायडेड लिजंडचं नाणं आहे विक्टोरिया क्वीन. 1840 सालचं हे जे नाणं आहे आपण या ठिकाणी पाहू शकता. इथं बघा हाफ रुपी असं लिहिलंय, पहा हाफ रुपी असं लिहिलंय आणि या ठिकाणी ईस्ट इंडिया कंपनी असं कॅपिटल अक्षरामध्ये इंग्रजीमध्ये ईस्ट इंडिया कंपनी असं लिहिलंय, मध्ये हाफ रुपी असं त्या ठिकाणी लिहिलेलं आहे. उर्दू मजकूर आहे हाफ रुपी, अर्धा रुपये आपण त्याला म्हणू त्या काळातला. आणि 1840 सालचं हे नाणं या ठिकाणी आपण पाहू शकता. त्याचं मेटल जर आहे ते सिल्वर आहे, चांदीच्या धातूमध्ये बनलेलं विक्टोरिया क्वीन यांच्या काळातलं हे नाणं डिव्हायडेड लिजनमध्ये आहे. आपण आत्ताच पाहिलं डिव्हायडेड लिजनमधलं हे नाणं आहे. तर पहा आपण याची माहिती पाहूया. हे नाणं किती रुपयाला आहे, आजच्या घडीला याचं व्हॅल्युएशन काय आहे, आपण तर ते पुस्तकातून थोडंसं समजून घेऊया. लेटेस्ट पुस्तकामध्ये पहा या ठिकाणी आपण खाली पाहू शकता डिव्हायडेड लिजंड जे आपण आत्ता नाणं दाखवलं ते सेम नाणं या ठिकाणी दिलेलं आहे. आणि या नाण्याचं मेटल पाहू शकता आपण सिल्वर आहे. वेट म्हणजे वजन जे आहे 5.83 ग्रॅममध्ये बनलेलं हे नाणं आहे. याची साईज आहे 24.30 ते 24.90 असे थोड्याशा वेगवेगळ्या मिंटचे वेगवेगळ्या आकारामध्ये बनलेले हे नाणे आहेत. बघा 24.30 ते 24.90 अशा पद्धतीनं हे जे नाणं आहे याचे मिंट मार्क ओळखण्याचे खाली या ठिकाणी कलकत्ता, बॉम्बे आणि मद्रास याचे तिन्ही मिंट मार्क कसे ओळखायचे, मिंट आयडेंटिफिकेशन याचंही या ठिकाणी माहिती दिलेली आहे. आपण इयर जर पाहिलं 1840 सालचं हे आपल्याकडचं जे नाणं आहे तुम्ही आता पाहिलं, आता फोल्डरमध्ये ठेवल्यामुळे तुमच्या लक्षात कदाचित नसेलही आलं, परंतु हे व्हेरी फाईन ते एक्स्ट्रा फाईन कंडिशनमधलं हे हाफ रुपीचं नाणं आहे. आणि आपण जर बारकाईनं पाहिलं या ठिकाणी बघा बॉम्बे मिंट फाईन कंडिशनमध्ये सुद्धा 2000 रुपये आहे, कलकत्ता मिंट फाईन कंडिशनमध्ये 2000 आहे आणि मद्रास मिंटचं जर हे नाणं असेल तर हे नाणं मात्र थोडंसं महाग आहे, 2500 रुपयाला हे नाणं विकल्या जातं. आता आपण आपल्याकडचं जे नाणं आहे ते एक्स्ट्रा फाईन कंडिशनमध्ये आहे किंवा व्हेरी फाईन कंडिशनमध्ये आहे असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. या ठिकाणी पाहू शकता आपण व्हेरी फाईनमध्ये 2500, 2500 आणि या ठिकाणी 3500. एक्स्ट्रा फाईनमध्ये या नाण्याची किंमत 4000 होऊ शकते कोणत्याही मिंटचं असू द्या, आणि जर हे मद्रास मिंटचं असेल तर 4500. UNC कंडिशनमध्ये मात्र हे नाणं फार महाग झालंय. बॉम्बे मिंटचं हे नाणं 11,000 रुपयांच्या वरती, कलकत्ता मिंटचं ही नाणं 11,000च्या वरती आणि मद्रास मिंट जर असेल तर 13,000 वरती या नाण्याची किंमत जाऊन पोहोचलेली आहे. तर मित्रांनो, आपल्या सबस्क्रायबर बांधव जे होते त्यांनी सांगितलं होतं की चांदीच्या नाण्याविषयी माहिती सांगा. माझ्याकडे बरेच नाणे आहेत. आज आपण डिव्हायडेड लिजंडमध्ये विक्टोरिया क्वीन यांचा हाफ रुपी 1840 सालचं हे नाण्याची माहिती पाहिलेली आहे आपण.
आपण पाहू शकता. तर अशा चांगल्या सुस्थितीत नाणी राहण्यासाठी ती फोल्डरमध्ये ठेवली पाहिजेत, नेहमी सांगतो मी. त्याचबरोबर कॅप्सूल वापरल्या पाहिजेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही नाणी जपून बरीच साठवणूक विकण्यापेक्षा साठवायला पाहिजेत, जपायला पाहिजेत. त्याचबरोबर फ्रॉडचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे, त्यांच्यासाठी मी प्रामाणिकपणे सांगतो. मला बऱ्याच लोकांनी त्या दिवशी मला प्रश्न विचारला सबस्क्रायबर बांधवांनी की मग 1818 साल, 1790 सालची ही नाणी बनवलीच कशी, ज्याच्यावर ईस्ट इंडिया कंपनीचं नाव आहे. तर मला त्या लोकांसाठी एक सांगावंसं वाटतं की ठीक आहे, तुमचंही म्हणणं बरोबर नाही, तुम्हाला कोणाकडून तरी हे नाणं आलं असेल, तुम्हाला ते ओरिजिनल वाटत असेल, परंतु खरं सांगतो, ज्या दिवशी पृथ्वीचा या ठिकाणी निर्मिती झाली पृथ्वीची, त्या ठिकाणी जशी उन्हाबरोबर सावली आली, खऱ्याबरोबर खोटं आलं, तसंच या ओरिजिनल बरोबर डुप्लिकेट म्हणजेच खऱ्याबरोबर खोटं आलं. त्याच अनुषंगाने मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं की डुप्लिकेट नाणीसुद्धा या क्षेत्रामध्ये चांदीची सिल्वर कॉईन असतील, त्याचबरोबर इंग्रज काळामध्ये मोहर ज्या सोन्याच्या होत्या त्यासुद्धा डुप्लिकेट मिळू शकतात. म्हणून याच्यामध्ये जाणकार व्यक्तीकडून ही नाणी दाखवून ओरिजिनल आहेत, डुप्लिकेट आहेत याची आपण खात्री केली पाहिजे. आणि विनाकारण 1835च्या अगोदर ईस्ट इंडिया कंपनीचं नाव दाखवून जर चुकीच्या पद्धतीनं माहिती सांगितली जात असेल तर ती नाणी डुप्लिकेट आहेत हा असं भ्रम आपल्या मनातून आता काढून टाका. 1835च्या अगोदरची सर्व नाणी ही ग्राह्य धरली जाणार नाहीत, कारण त्यावेळेस 1835च्या अगोदर ही नाणी बनलेलीच नव्हती. तर अशा पद्धतीनं आपण हाफ रुपी डिव्हायडेड लिजन व्हिक्टोरिया क्वीनच्या आजच्या ह्याच्यामध्ये व्हिडिओमध्ये आपण माहिती सांगितली. सिल्वर कॉईन ह्या नाण्याविषयी तुम्हाला माहिती कशी वाटली, त्याचबरोबर तुमच्या मनात इतर नाण्यांविषयी काही प्रश्न असतील, समस्या असतील किंवा माझ्याशी नोटांविषयी किंवा नाण्यांविषयी अजून तुम्हाला काही हितगुज करायचं असेल, मला फोटो पाठवायचे असतील किंवा अनेक काही समस्या असतील तुमच्या, तर मला कमेंट्समध्ये जरूर कळवा. आणि kk coin collector या आपल्या आवडत्या मराठी यूट्यूब चॅनलवर असंच प्रेम करत राहा आणि मला हक्काने सूचना सांगत राहा. धन्यवाद.